Raigad जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांनी नुकतीच नेरळ ग्रामपंचायत इथे भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते आदर्श शिक्षक ravi kajle सर यांच्या आपली बोली आपली भाषा या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. झुगरेवाडी शाळेत राबवण्यात येत असलेल्या उपक्रमाबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी माहिती घेऊन सविस्तर चर्चा केली. शिक्षक ravi kajle यांनी झुगरेवाडी शाळा सर्वांसमोर एक आदर्श शाळा म्हणून पुढे आणली, तर इथे नवनवीन उपक्रम देखील राबवले. इथली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या आदिवासी मुलांना त्यांच्याच भाषेत शिकवण्यासाठी आदिवासी बोलीभाषा आत्मसात केली. या सगळ्याची माहिती श्री बास्टेवाड यांनी घेत काजळे सर यांचा यथोचित सन्मान करून भविष्यात त्यांना कार्य करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. सोबतच आदर्श शिक्षक शरद नागटिळक यांचाही सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे, विस्तार अधिकारी भोसले, नेरळ ग्रामपंचायत सरपंच उषा पारदी यांसह इतर मान्यवर उपस्थित होते.